Shri Swami Samarth मित्रांनो, मी गोराईचा विशाल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सहर्ष स्वागत. मित्रांनो, माझ्या घराजवळील आज मी तुम्हाला एक सनसेट व्ह्यू पॉईंट दाखवणार आहे आणि खरंच खूप भारी आहे. म्हणजे तुम्ही फॅमिली किंवा फ्रेंड्ससोबत हा व्ह्यू पॉईंट तुम्ही बघू शकतात. आता हा व्ह्यू पॉईंट आहे ना मित्रांनो, इझिली ॲक्सेसिबल आहे. जसं काय जर तुम्ही मालाडला राहतात तर बाय मालाड मार्वे मनोरी तुम्ही येऊ शकतात. मग बोरिवलीवरनं गोराई खाडी गोराई मार्ग येऊ शकता किंवा भाईंदरनी बाय रोड तुम्ही येऊ शकतात. आता आपण बघा ते मुख्य जागी आलेलो आहे जिकडनं आपल्याला हा सनसेट व्ह्यू पॉईंट पाहायला भेटणार. तर हा मनोरी आहे. हे बघा, हा जो सरळ रस्ता चालला आहे ना, हा मनोरी तलाव मग तुम्हाला मनोरी तर या ठिकाणी घेऊन जाणार. आपल्याला बघा इकडे जायचंय. हे आहे पाम बीचचा रोड आहे, तर या रस्त्याने आपल्याला जायचंय. हे बघा, हा तो रोड आहे सीसीचा. मित्रांनो, आपण मेन रोडवरनं आलो ना तर हे बघा, हे पाम बीच रिसॉर्ट, हे रिसॉर्ट आहे इकडे आणि हा सरळ रस्ता आहे. तर आपल्याला फक्त वरती जायचंय आणि आपल्याला बघा सूर्यास्त दिसतंय, तर हाच आपल्याला आज कॅप्चर करायचा आहे. हे स्पॉट मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, फायनली आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि मस्त सूर्यास्त झालेला आहे आणि समुद्र सुद्धा खवळलेला आहे. आज बरं वाटतं आणि हवा सुद्धा खूप छान आपल्याला शरीराला लागत आहे. मित्रांनो, मी लहानपणी या ठिकाणी खूप आलेलो आहोत. माझ्या काकांचे जे गुरं बिरं होते ना, ते या ठिकाणी चरायला यायचे. त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी यायचो. व हल्लीच काय ना, व्हिडिओज हे यूट्यूब रील्समध्ये एवढे व्हिडिओज व्हायरल झालेत ना, जेणेकरून हा स्पॉट आहे ना आता हिडन नाही आहे आणि खूप घाणसुद्धा झालेला आहे. तर एक नम्र विनंती आहे, जे काय आपलं म्युन्सिपाल्टी असेल, BMC Borivali, थोडं या जागेवर लक्ष द्या. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो असं निसर्गरम्य वातावरणामध्ये दृश्य काय आहे ते. पहिलं तर ना इथं खूप कचरा केलेला आहे आणि हा स्पॉट आहे ना मित्रांनो, फॅमिली तर बिलकुलच नाही, संपूर्ण कपल्स. ते का होत आहे मला आयडिया नाही आहे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे बघा, पर्यटन जे येतात ना अशी घाण करून जातात. हे बघा, सगळा कचरा पडला.
आपण आता मनोरी बीचला आहे. हे बघा, आपल्या पूर्वेकडे पूर्ण मनोरी बीचचा ॲक्सेस दिसतो. हे बघा, आता ना आपल्या मुंबईला जे समुद्र किनारपट्टी आहे ना, हे तुम्हाला मी एक थोडक्यात सांगतो. आता हे मनोरी बीच आहे. आता जर पूर्वीकडे आपण पाहिलं तर हे मनोरी, मग हा जो समुद्र मिलन होतो तो मार्वेला, मग पुढे जातो अक्साला, अक्सानंतर तो वर्सोवाला जातो, वर्सोवाच्या नंतर जुहूला जातो, जुहूच्या नंतर कोलाबाला जातो आणि मग तो अरबी समुद्रामध्ये मिसळून जातो. आता जर मी पश्चिमचा बोलायला गेलो तर पश्चिममध्ये हा मनोरी, मग हा पुढे गेला गोराईला, मग उत्तनला गेला, उत्तनच्या नंतर हा मिलन आला डोंगरीला आणि डोंगरीला मग भाईंदरला आला, भाईंदरला मग तो पुढे गेला वसईला, मग विरारला आणि विरारच्या नंतर मग ते केलवे बीच हे ॲक्सेस झाला. असा हा किनारपट्टी आहे. म्हणजे विचार करा मित्रांनो, गोव्यावरना जे समुद्र किनारा आला ना तो आपला गुजरातचा दीव दमन इथपर्यंत आपला हा किनारपट्टी संपतो. वाव यार मित्रांनो, हे बघा, हे बघा मित्रांनो, तिथे पर्यटन लोक बघा कुठे कुठे बसलेत, कपल लोक. हे बघा तिकडे दारू पितोय, मग हे बघा इकडे दारू पितोय. हे सगळं ना पूर्ण भरलेलं आहे बघा कपल्सनी. त्याच्यावर ना रेस्ट्रिक्शन आणलं पाहिजे, भरपूर झालेलं आहे बघा. तिथे बाईक्स लागलेले आहेत. मग हे बघा, मी तुम्हाला ना सर्व दारूच्या बाटल्या पण दाखवतोय बघा. हे बघा, पिऊन ना असे फेकतात आणि फोडतात. तर हे असं ना एकदम काय बोलू आता, बोलण्यासारखं नाही. तर हा स्पॉट ना तसा खूप वाईटच केलेला आहे या लोकांनी. बघा ना किती वाईट वाटतंय सर्व दृश्य पाहून. इथे मित्रांनो आपण खूप टायमानंतर या ठिकाणाला आपण भेट दिली आहे, पण ना थोडं काही काही गोष्टी आपल्याला इथे वाईट पाहायला भेटले. जसं काय ना इथे लोक दारू पितात आणि जे बाटल्या आहेत ना, बाटल्या ह्या ठिकाणाला फोडतात. तर आपल्यासारखे जे पोरं इकडे क्रिकेट खेळायला किंवा जे गुरं वगैरे चरायला येतात ना, त्यांच्या पायांना हे काची लागतात. तर एक रिक्वेस्ट आहे local police station, Gorai police station आणि BMCला की या जागेवर ना थोडं बंदकारक केलं पाहिजे. कारण ना खूप म्हणजे बोलताना नासाडी करून टाकली आहे. इथे अनेक लोक आहेत ना, म्हणजे फालतूगिरी चालू असते. कपल लोकांना तर सोडूनच द्या, इतके सारे रिसॉर्ट्स बांधले तरी कपल लोक खुल्यामध्येच, म्हणजे कुठली एखादी फॅमिली आली त्यांना तर लाज वाटलीच पाहिजे या ठिकाणाला येऊन.
असं हे ठिकाण आहे. परत मित्रांनो कचरा खूप केलेला आहे आणि दारूच्या बाटल्या, काय काय गोष्ट आहे आपण काय बोलू शकतो. तर एक रिक्वेस्ट आहे, गोराई पोलीस जे लोकल बॉडी आहे इकडची, त्यांना एक रिक्वेस्ट आहे की थोडं ना या ठिकाणाला ना बंधकारक केलं पाहिजे, थोडी बंदी आणली पाहिजे या ठिकाणावर. थोडं ना आम्ही वरतून टेकडी होती ना तिकडनं आपण सनसेट व्ह्यू घेतला. आता थोडं खाली चाललो जिथे आपल्याला समुद्राचं पाणी टच करायला भेटणार. मी खालून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा, हे जे स्पॉट आहे ना, इथे एक टेकडी आहे आणि ना हे बघा इकडे एक टेकडी आहे, याच्यामधला भाग आहे हा, जो पूर्ण ओपन आहे आणि इकडनं आपण सनसेट आरामशीर एन्जॉय करू शकतात. पण एक रिकमेंड करतो की पुढपर्यंत जाऊ नका, कारण हे पाणी खोल आहे. इन केस तुम्ही जर पडले बिडले ना तर इथे बघण्यासाठी कोणच नाही आहे. तर एक विनंती आहे की माझा ब्लॉग तुम्ही बघत असणार तर इथे खालती जाण्याचं ट्राय करू नका. मित्रांनो, जे मुंबईला समुद्र आहे ना, याचं ते पाणी आहे, हे कोकणातले जेवढे पण बीचेस आहेत ना, यांना कम्पेअरच नाही करू शकत. पूर्ण काळं पाणी आहे. तुम्हाला मी जवळून दाखवतो. आपला गोराईचा असो, मनोरी किंवा आपण अक्साला गेलो, पण आपले कोकणातले बीचेस किती सुंदर सुंदर आणि निळं पाणी आहे, एकदम साफ सुथरं पाणी आहे. पण मुंबईतले ना हे सर्व प्रदूषणमुळे आहे ना सर्व पाणी घाण झालेलं आहे. मस्त बघा, हा सिनेमॅटिक व्ह्यू आहे आणि आपले दोघं मित्र आहेत, हा तुषार आणि बंटी. हे आता मोबाईल्समध्ये सिनेमॅटिक शॉट्स घेत आहेत. आता बघू यांचे रिझल्ट्स काय येतात, कोण चांगली फोटोग्राफी करू शकतो हे बघूया. चला, हे बघा, यांनी कॅमेरा सेटअप केलेला आहे. बघू तुषारने काय काढलंय आणि बंटीने पण काढलेलं आहे तिथे. तर बघूया दोघांचा पण. ओ वाव, हे बघा मस्त यार, एक नंबर. आपल्या यूट्यूब शॉर्टसाठी खूप कामी येईल. आणि तुषारने काय काढलंय बघूया. ओ वाव, जबरदस्त फोटो एकदम भारी आलेला आहे. म्हणजे दोघांची पण फोटोग्राफी लेवल एकदम बोलू शकतात एथिक आहे, म्हणजे एकदम भारी आहे. आणि सूर्य मावळलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.